जय गजानन, श्री गजानन. नमस्कार, Anuprita's Kitchenमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज बनवूया आपण आमरस. उन्हाळा आला की सर्वात अगोदर विचार येईल तो म्हणजे आमरसाचा. कधी मी आंबे मागवते आणि कधी आमरस करते असं झालं होतं. त्यासाठी मी इथे देवगडचा हापूस आंबा मागवलेला आहे. अतिशय छान अशा पद्धतीने आणि सेंद्रिय पद्धतीने तिथे आंबे पिकवले जातात आणि देवगडचा हापूस म्हटलं की किती फेमस आहे हे तुम्हाला वेगळं सांगायला नको. छान अशी पॅकिंग आलेली आहे, त्यामध्ये थोडंसं गवतसुद्धा दिलेलं आहे जेणेकरून जे आंबे आहे ते सडणार नाही आणि व्यवस्थित आपल्याला पार्सल मिळेल. वाव, आंब्याचा कलर तुम्ही बघू शकता किती छान आलेला आहे. आणि जशी मी पेटी खोलली संपूर्ण घरात आंब्याचा सुगंध दरवळत आहे. आता हे आंबे आपण छान असे स्वच्छ धुवून घेऊया, जेणेकरून जो आंब्यावरचा चीक आहे किंवा जे धूळ आहे ते निघून जाईल आणि आंबे आपले छान असे स्वच्छ होतील. कोरड्या कापडाने आपल्याला हे पुसून घ्यायचे आहे. आंब्याचा कलर तुम्ही बघू शकता किती छान असे आलेला आहे आणि आंब्याची साईज सुद्धा खूप मोठी आलेली आहे. आता आपल्याला हे आंबे व्यवस्थित शिलून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता शिलल्यानंतर या आंब्याचा जो कलर आहे तो किती चेंज झालेला आहे आणि खूपच असा रसाळ आंबा मला इथे दिसत आहे. मँगो सीझन लागला की सर्वात अगोदर विचार येतो की आपण आता काय काय नवीन नवीन मँगोच्या डिश बनवू शकू. तुम्ही बघू शकता हा आंबा किती रसाळ आहे. मला तर वाटतंय की आताच मी एक आंबा फस्त करून घेऊया. किती छान असा कलर आहे तुम्ही बघू शकता यामध्ये. आता आपल्याला हे आंबे व्यवस्थित चाकूच्या साहाय्याने कापून घ्यायचे आहे. छोट्या छोट्या बारीक बारीक फोड केल्या की व्यवस्थित आंब्याचा रस निघतो. तुम्हाला जर मिक्सरमध्ये हा रस करायचा नसेल किंवा कापून आंब्याचा रस करायचा नसेल तर तुम्ही हाताने पिळून सुद्धा रस करू शकता. पण झटपटीत जर तुम्हाला हवा असेल तर तुम्ही कापून मिक्सरला लावून हा रस केला तर अगदी झटपटीत होतो आणि चवही छान येते आणि मेन म्हणजे टाइमसुद्धा वाचतो. घाईघाईसाठी तर हे एकदम व्यवस्थित पद्धत आहे. आता आपण हे जे आंब्याच्या फोडी आहे ह्या व्यवस्थित मिक्सरला लावून घेऊया आणि छान असं मिक्सर फिरवून घेऊया. 10 ते 5 मिनिटं आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता आंब्याचा रस हा छान असा ग्राइंड झालेला आहे. त्यामध्ये थोडीशी मी 2 चमचे साखर टाकलेली आहे. आंब्याच्या चवीनुसार तुम्ही साखर कमी जास्त करू शकता किंवा टाकली नाही तरी चालते. आता हा मिक्सरमधून काढलेला आहे आणि छान असा घट्ट असा हा रस तयार झालेला आहे. आणि महत्त्वाची टीप म्हणजे तुम्हाला जर यामध्ये दूध घालून आंब्याचा रस करायचा असेल तर तुम्ही दूध घालून सुद्धा करू शकता, पण हा प्युअर आंब्याचा रस आहे आणि प्युअर आंब्याची प्युरी आहे. आपला आंब्याचा रस हा तयार झालेला आहे. बघूनच पाणी सुटतंय. तर मंडळी, लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. वाव, एकदम भारी दिसतंय. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. Thank you.